बीड तालुक्यातील नेकनूर पोलिसांची मगरुरी, बेपत्ता मुलीच्या नातेवाईकांना मारहाण, तर विचारपूस करणाऱ्या पत्रकारांना देखील अरेरावी करत दमदाटी. मारहाणीनंतर बसवून ठेवले तर गोंधळ घातल्याप्रकरणी नातेवाईकांवरच गुन्हा दाखल. माझी मुलगी जिवंत आहे का नाही ते तरी दाखवा, मुख्यमंत्री साहेब तुमच्या बहिणीला न्याय द्या, आईने फोडला टाहो. CCTV तपासून कारवाई करणार, नवनीत कावत यांचे आश्वासन. बीड तालुक्यातील नेकनूर पोलीस स्टेशन हद्दीतील एक 17 वर्षीय मुलगी गेल्या 2.5 महिन्यांपासून बेपत्ता आहे. तिची बेपत्ता असल्याची तक्रार नेकनूर पोलीस ठाण्यात दाखल आहे. याच तपासाच्या बाबतची माहिती घेण्यासाठी कुटुंबीय 10 फेब्रुवारी 2026 रोजी नेकनूर पोलीस ठाण्यात गेले होते. यावेळी नातेवाईकांनी 2.5 महिने झाले तरी आमच्या मुलीचा शोध का लागत नाही असे विचारले. याचाच राग मनात धरून पोलिसांनी नातेवाईकांना फरफटत नेऊन मारहाण केली आणि डांबून ठेवले असा आरोप कुटुंबाने केला आहे. तर पोलिसांनी नातेवाईकांवरच गोंधळ घातल्याप्रकरणी गुन्हा देखील दाखल केला आहे.
मध्ये ओढीत नेले, त्यांना हाणमार केली. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना बसवले. 2 तास त्यांना उठून दिले नाही. पुन्हा परत पुन्हा बाहेर आलो. पुन्हा आम्हाला पण आरेरावीच्या बाता करून आम्हाला बाहेर निघा निघा म्हणले.
मीडियावाला फोन एकदा लावला की त्यांनी मला नेलं वडीत. तो हे कामाला आला का मला तो इथं म्हणून हानमार केली.
गेटच्या बाहेरच आतमध्ये ओढत नेलं त्यांनी आणि पाहुण्याला हानमार केली. परत आमच्यावर कारवाई करतात ते, अपार फाडा काय नु करता.
मारहाण झाल्याची माहिती मिळाल्यानंतर पत्रकार विचारपूस करण्यासाठी गेले असता पोलिसांनी अरेरावीची भाषा वापरत पत्रकारांनाच दबावाखाली घेण्याचा प्रयत्न केला. तसेच मुलीच्या वडिलांच्या देखील अंगावर धावून जात अरेरावीची भाषा वापरून त्यांना अपमानित करण्यात आलंय. हा देखील पोलिसांचा मुजोरेपणा व्हिडिओत कैद झाला आहे. या संदर्भात मुलीच्या वडिलांनी पोलीस अधीक्षकांकडे चौकशीसह मुलीचा शोध घेण्याच्या मागणीचे निवेदन दिले आहे. तर आईने मुख्यमंत्र्यांकडे न्यायाची मागणी केली आहे. आम्हालाच मारहाण केली जाते, आमच्यावरच गुन्हा दाखल केला जातो आणि दबाव आणला जातो. आम्ही आता कुठे जायचे? नेकनूर पोलिसांवर तर आमचा विश्वास राहिलेला नाही, अशा शब्दात निराशा व्यक्त करत त्यांनी अश्रू ढाळले. तर आम्ही व्याकुळ झालेलं कुटुंब आहोत, मुख्यमंत्री साहेब तुमच्या बहिणीला न्याय द्या, असं तिच्या आईने म्हटलं. तर मारहाण झालेल्या नातेवाईकांनी CCTV तपासून कारवाई करण्याची पोलीस अधीक्षकांकडे मागणी केली आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी CCTV तपासून कारवाई करू, तसेच DYSP Kaij यांच्या अंतर्गत तपास केला जाईल असे आश्वासन देखील दिले आहे.
2.5 महिने झाले तिचा तपास करतोय, आम्हाला काही तपास नाही. रोज पोलीस ठाण्यामध्ये नेकनूरच्या येतोय जातोय, ती काय आम्हाला रिप्लाय देत नाही. तर ती काय म्हणते, आमचा तपास चालूच आहे, आता एवढे आम्ही तपास चालूच आहे, आम्हाला ना तुम्ही रोज याचा आता करता मागणी करता. आम्ही म्हणतो नुसते आमची आहे का नाही हे तर आम्हाला दाखवा ना, आम्ही एवढंच मागतोय त्यांना.
तर ती आम्हाला म्हणतात आमचा तपास चालूच आहे, आमचा तपास चालूच आहे. काल पण आम्ही दिवसभराचे बसून राहिलो तिथं. रात्रीच्या वेळेला मग आम्ही बाहेर निघालो. तिथं मग आमची एकामेकांची बोलाचाली पाहुण्या रावळ्यांची होती. तर त्यांनी तिथं काय केलं, आम्ही बोलायला लागलो म्हणून. आता आमचे सगळे एकत्र पाहुणे रावळे आहेत, आम्ही बोलत होतो ना. त्यांनी आमच्यावर केस केली, आमच्या इथं तुम्ही भांडणं करताय म्हणून. आम्हाला बाहेर गेटच्या बाहेरच आतमध्ये ओढत नेलं त्यांनी आणि म्हणले इथं भांडणं करताय. आमच्या पाहुण्याला हानमार केली. परत आमच्यावर कारवाई करतात ते, अपार फाडा काय नु करा, तक्रार करा आमची. तरी पण आम्ही बाहेर निघत नव्हतो. म्हणलं आम्ही असं मरायला लागलो तर 2.5 महिने झाले ते खेट्या घालतो, आम्ही मेलो तरी चालून, आम्ही इथून बाहेर नाही जात. नाही म्हणले तुम्ही गेटच्या बाहेर व्हा, आम्हाला गेटच्या बाहेर काढलं. याच्या पलीकडे काय आम्ही बोलणार? आमची मुलगी आहे का नाही, जिवंत आहे का मेलेली हे तरी दाखवा म्हणतो आम्ही त्यांना ना. ती म्हणते आमचा तपास चालूच आहे, आम्ही एवढ्याच्या पुढे काय करणार, आम्ही वरील अधिकाऱ्यांना तपास देतो. त्यांनी काय दिला नाही आम्हाला. परवाच्या दिवशी आलो म्हणले आम्ही आता नाही वरील तपास देतो, आमच्याच्याने काय होत नाही. त्यांनी काय कालपर्यंत दिला नव्हता.
पोलिसांनी काही अरेरावीची भाषा केली का तुम्हाला? शिवीगाळ देखील केली?
रात्रीनंतर केली ना त्यांनी. आम्हाला गेटच्या आतमध्ये वडीत नेलं, ही भांडणं करायला लागली असं तसं. हां, मग शिवीगाळ केली, आमच्या पाहुण्याला हानमार केली. हां,
काय आता मागणी मुख्यमंत्र्याकडे?
आमच्या मुख्यमंत्र्याकडे मागणी एवढीच आहे, त्यांची लाडकी बहीण काय मी काय एकच ना हो. त्यांची बातची ना ती कुठं असन ती त्यांनी मिळून आम्हाला द्यावं कुटुंबाला. आम्ही विकूळ झालेलं कुटुंब आहे. एवढ्याच्या पुढे काही मला बोलता येणार नाही, मी बोलू पण शकत नाही.
पोलीस सहकार्य करत नाही?
हां, आता नेकनूरचं पोलीस स्टेशन तर काय सहकार्य करू शकत नाही बघा.
पोलीस सहकार्य करत
एवढ्याच्या मुलकी जिथं जायचं तिथं जा म्हणले. मग आम्ही आता SP ऑफिसला जाणार आम्ही. आता इथं इतक्याच्या मोरी कुठं जाणार आम्ही?
तिचा अजून काही आम्हाला तपास लागलेला नाही. रोज आम्ही नेकनूर पोलीस स्टेशनला जाया करतो, विचारपूस केली तरी काही ते आम्हाला सांगत नाहीत. तपास चालू आहे एवढंच बोलतात आम्हाला. त्यासाठी काल आम्ही दोघंजण गेलो होतो. दिवसभर तिथं बसून बसून कंटाळा आला आम्हाला. परत पुन्हा आमचे 5च्या टायमाला आमचे पाहुणे आले आमच्याकडं. मग आमच्याकडं पाहुणे आल्यानंतर त्या पाहुण्याला त्यांनी विचारपूस न करता त्यांना मध्ये वडीत नेले, त्यांना हानमार केली, पोलीस स्टेशनमध्ये त्यांना बसविले. 2 तास त्यांना उठून दिले नाही. पुन्हा परत पुन्हा बाहेर आलो, पुन्हा आम्हाला पण आरेरावीच्या बाता करून आम्हाला बाहेर निघा निघा म्हणले. तिथं आम्हाला थांबून दिलं नाही. म्हणून आता आम्ही SP ऑफिससमोर आलो.
काय मागणी आता SP साहेबांकडे?
आमची मुलगी आम्हाला मिळाली पाहिजे. रात्री ते म्हणले तुम्ही इथं थांबायचे सुद्धा नाही म्हणले, निघा बाहेर. हो, शिवीगाळ केली त्यांनी.
अडीच वर्ष, अडीच महिने, 2.5 महिने होऊन गेले.
2.5 महिने होऊन गेलेत. हो.
तुम्ही पोलीस, नेकनूर पोलीस गिरकट्या खाता.
हो, जाय करतो हो.
2.5 महिन्यात तुम्हाला कधी ते नीट बोलले नाही का?
नाही, चालू नाही, फक्त म्हणायचे तपास चालू आहे. तुम्हाला रात्री म्हणले तुम्हाला कुठं जायचे तिकडे जा. मग आम्ही पत्रकाराला फोन केला. ते फोन केल्यानंतर आल्यानंतर ते पत्रकाराला सुद्धा ते आरेरावीची बात त्यांनी केली.
मग आम्हाला ओढीत नेलं मग त्यांनी, तुम्ही रोजच कशाला येतात, रोज चौकशी चालू तरी आमच्याने काय होत नाही, होईना अगं राहीन तुमचं तुम्ही बघा, पण ढकलीत आम्हाला मध नेलं. मग आम्ही म्हणलं आमच्या पर्यायाने आम्ही आमचं काय ते मीडियावाले बोलून बघून घेऊ, तुम्ही नका बघू काही. 2 महिने झाले उभे जर तुम्ही काय करणार म्हणजे आमच्या पद्धतीने आम्ही बघतो. तुम्ही फोन काढा आणि मीडियावाला फोन एकदा लावला की त्यांनी मला नेलं वडीत, तो हे कामाला आला कामाला तो इथं, म्हणून हानमार केली.
2.5 महिन्यापासून त्यांची जी मुलगी आहे ती बेपत्ता आहे, अल्पवयीन आहे. नेमकं या प्रकरणात काय?
हा नेकनूरचा जो प्रकार आहे त्याच्या बाबतीत मी तिकडचे जो SDPO Kaij आहे त्यांना मी पोलीस स्टेशनला पाठवून सगळे CCTV बारीकाईने चौकशी करून जो सत्य आहे त्याची रिपोर्ट पाठवायला मी त्यांना सांगणार.
नेकनूर पोलिसांवर यापूर्वी देखील अनेक गंभीर आरोप झालेले आहेत. यामध्ये गुन्ह्यांचा समाधानकारक तपास होत नाही, चोरीच्या तक्रारी घेतल्या जात नाहीत, चोरी झालेल्या साहित्यांची किंमत कवडीमोल लावली जाते, अशा असंख्य तक्रारींचा समावेश आहे. तर ऑनलाईन सट्टेबाजांना सहकार्य केले जाते, तरुणांना धमक्या दिल्या जातात, पवनचक्की कंपनीला मावेजा मागणाऱ्या शेतकऱ्यांना मारहाण केली जाते, अशा अनेक घटनांनी आणि गंभीर आरोपांनी नेकनूर पोलीस घेरलेले आहे. यामुळे आता तरी या मगरूर पोलिसांवर कारवाई केली जाते की नाही हे पाहणं महत्त्वाचं असेल.